हेडलाईन्स. वाशिम मध्ये अवैध गर्भपाताचा भांडाफोड, डॉक्टर अमोल भोपाळेला अटक. सविस्तर वृत्त. वाशिम जिल्ह्याच्या रिसोड येथील एका रुग्णालयात अवैध गर्भपात सुरू असल्याची माहिती मिळाली. त्यावरून आरोग्य विभागाच्या पथकाने धाड टाकून या ठिकाणी सुरू असलेल्या अवैध गर्भपाताच्या धंद्याचा भांडाफोड केला आहे. या प्रकरणी डॉक्टर अमोल भोपाळे यांना अटक करण्यात आली आहे. रिसोड शहरातील डॉक्टर अमोल भोपाळे यांच्या रुग्णालयात बुलढाणा जिल्ह्यातील एका महिलेचा गर्भपात सुरू असल्याची माहिती वैद्यकीय अधीक्षक प्रशांत पवार यांना मिळाली. त्यावरून सापळा रचण्यात आला आणि नंतर डॉक्टर भोपाळे यांच्या शिव मूळव्याध आणि प्रसूतीगृह नावाच्या रुग्णालयात धाड टाकण्यात आली. तेव्हा त्या ठिकाणी महिलेचा गर्भपात सुरू होता. यावेळी त्या ठिकाणी असलेले गर्भपाताचे साहित्य ताब्यात घेण्यात आले असून डॉक्टर विरुद्ध पोलिसात तक्रार देण्यात आली आहे. या प्रकरणी डॉक्टर अमोल भोपाळे विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. या रुग्णालयात अनेक वर्षांपासून अवैध गर्भपाताचे प्रकार सुरू असल्याची चर्चा असून सखोल आणि प्रामाणिक चौकशी झाली तर मोठे घबाड बाहेर निघण्याची शक्यता नाकारता येत नाही.
टीमला अशी माहिती मिळाली की मेहकर येथे गर्भचाचणी होत आहे आणि त्यांनी त्या गोष्टीचा पुढे फॉलोअप घेतला. त्यांना स- त्यानंतर गर्भपात क केंद्रावर त्यांनी त्यांना माहिती मिळाली की रिसोड येथे सदरील महिलेचा गर्भपात होत आहे. तर त्या आमच्या टीमची मदत घेऊन आमचे रिसोड येथील वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर पवार यांनी त्या सेंटरवर धाड टाकली. त्या ठिकाणी संबंधित महिला गर्भपातासाठी लागणाऱ्या गोळ्या, तसे जे इन्स्ट्रुमेंट आहेत ते सगळे आम्ही जप्त केले आणि डॉक्टर अमोल भोपाळे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्यांचं हॉस्पिटल आहे शिव मूळव्याध व प्रसूतीगृह. तपासामध्ये जी काही माहिती उघड होईल त्यानुसार जेवढे कुणालाही पाठीशी घालण्यात येणार नाही आणि जेवढे मॅक्झिमम लोक आहेत त्यांना कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे असा आमचा प्रयत्न राहील. यामधून जर इतर कुणी अशा गोष्टी करण्यास धजावणार नाही. आपलं जे मेल फिमेल रेशो आहे हा कमी होत आहे. समाजासाठी ही अत्यंत नाचक्कीची गोष्ट आहे. जर कुणालाही सेक्स डिटर्मिनेशनच्या संदर्भात माहिती मिळाली तर त्यांनी शासकीय यंत्रणेशी संबंधित सम संपर्क साधावा. त्यांची माहिती ही गोपनीय ठेवल्या जाईल आणि त्यांना एक लाख रुपयाचे बक्षीस दिल्या जाईल. समाजामध्ये अशा गोष्टी करण्यास यापुढे कोणी धजावणार नाही, यासाठी अत्यंत कडक कारवाई करण्यात येईल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.